मैत्रिणींनो, 35 हे वय ना कन्फ्युजन, प्रेशर याचं एक मिक्स कॉम्बिनेशन असतं. म्हणजे लग्न, करिअर, मुलं, पैसा, शरीर, एक्सपेक्टेशन्स सगळं एकाच वेळी डोक्यावर येतं. 35 हे वय इतकं विचित्र आहे ना की तुम्ही ना लहान आहात ना तुम्हाला कोणी मोठं म्हणतं. हसत हसत आपण आहे ना थोडेसे आतून थकलेलो असतो, पण तरीही हसत असतो. आणि सगळं आयुष्यात आहे तरीही काहीतरी मिसिंग वाटतच असतं. आणि सगळ्यात अवघड गोष्ट म्हणजे काय माहिती आहे, आपलं कुठे चुकतंय हेच आपल्याला कळत नाही. जर का तुम्हाला पण असंच वाटत असेल ना तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण 35 म्हणजे ना जागं होण्याचं वय आहे असं मला वाटतं. हां, कारण या वयामध्ये अजूनही आपल्यामध्ये बऱ्यापैकी एनर्जी असते. आपण पाहिलेली स्वप्न आपण पूर्ण करण्यासाठी आपल्याकडे वेळ पण असतो आणि गरज असते ना ती फक्त ते जाणून घेण्याची किंवा आत्मविश्वासाची. वयाच्या 35मध्येच ना आनंद कमी का वाटतो माहिती आहे कधी कधी? कारण आपल्याला आयुष्य जड वाटायला लागतं आणि जबाबदाऱ्या वाढलेल्या असतात. म्हणजे करिअरचं प्रेशर असतं, घरच्यांच्या अपेक्षा असतात, पैशाचं टेन्शन असतं आणि आपल्या शरीरात होणारे वेगळे वेगळे बदल असतात, सतत मनात चालणारे काहीतरी विचार असतात. मी अजून पुढे असायला हवं होतं, माझं काहीतरी चुकतंय, मी मागे आहे, असा विचार आपण करत राहतो. जेव्हा आपण 25 वर्षाचे असतो तेव्हा अज्ञानामुळे आनंद होता. म्हणजे तेव्हा या सगळ्या गोष्टींचा आपण एवढा विचार नव्हतो करत, आपल्याकडे भरपूर वेळ आहे असं आपण त्यावेळेस गृहीत धरून चाललेलो असतो. आणि मग आपल्याला 35ला आल्यावर समजतं की आपल्या हातातून खूप वेळ निघून गेलेला आहे आणि मग त्याच्यामुळे आपल्याला प्रेशर येतं. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायचं की काहीही तुमच्यातलं बिघडलेलं नाही आहे, हा फक्त एक फेज आहे आणि जो प्रत्येकाच्या आयुष्यात येतो. भलेही त्यांनी कितीही अचिव्हमेंट केलेले असल्या तरी प्रत्येकाला कधी ना कधी असं वाटतंच. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय माहिती आहे, 35ला ना अनेक लोकं दुःखी असतात, कारण की ते एक परफेक्ट लाईफच्या शोधात असतात. म्हणजे परफेक्ट जॉब पाहिजे, perfect marriage, perfect body, perfect bank balance, perfect वेळ. म्हणजे हे तुम्हाला असं वाटतं की एखादी परफेक्ट वेळ आली की मी हे काम करायला स्टार्ट करेल, आता ती वेळ आलेली नाही आहे किंवा माझा परफेक्ट जॉब हवा होता असा विचार करत बसतात. पण खरं काय माहिती आहे, आयुष्य कधीच परफेक्ट नसतं. आनंद तेव्हा नाही येत जेव्हा सगळ्या परिस्थिती किंवा सगळं काही व्यवस्थित असतं. आनंद तेव्हा येतो जेव्हा आपण आपल्या आयुष्याशी भांडायचं सोडून देतो. परफेक्ट वेळेची वाट न बघता आपल्याला जे करू वाटतंय ना ते लगेच करायला घ्या.
परफेक्ट वेळेची जर तुम्ही वाट पाहत राहाल ना, तर एक दिवस, 2 दिवस वेळ निघून जाईल आणि मग तुमच्या लक्षात येईल की मी तेव्हा सुरू केलं असतं तर बरं झालं असतं. याच्यातून वाचण्यासाठी जेव्हा तुम्हाला वाटतंय तेव्हा लगेच सुरुवात करा. मग ते कोणतंही काम असू देत, म्हणजे अगदी स्वतःला वेळ देण्यापासून ते तुमच्या स्वप्नासाठी काहीतरी करण्यापर्यंत. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना, आपला सगळ्यात मोठा शत्रू असतो तो म्हणजे कंपॅरिझन. आपण काय करतो, दुसऱ्यासोबत आपली लाईफ कम्पेअर करतो. म्हणजे ती व्यक्ती किती काम करते, मला तेवढं येत नाही, किंवा तिचं प्रमोशन झालं, मी तर घरीच बसली आहे, त्यांची मुलं सेटल झाली, आपली कधी होणार, त्यांचं आयुष्य किती स्टेबल आहे, असं सगळं आपण दुसऱ्याच्याबद्दल बघतो, विचार करतो आणि मग आपल्याला वाटतं आपण मागे तर नाही आहे ना. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायला हवी आपण, की प्रत्येकाचं आयुष्य वेगळं वेगळं आहे, प्रत्येकाचं लाईफमध्ये मोटिव्ह वेगळा वेगळा आहे. तुमचं आयुष्य लेट नाही आहे, तुम्ही तुमच्या स्पीडने बरोबर चाललेले आहात. त्यामुळे आपण कंपॅरिझन थांबवलं ना की आपलं मन हलकं राहतं आणि आनंदी राहतं. आपल्याला जर आनंदी राहायचं असेल ना, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली मेंटल एनर्जी ना आपण वाचवून ठेवायला पाहिजे. म्हणजे सगळ्यांचेच प्रॉब्लेम सॉल्व्ह करत बसणं किंवा प्रत्येकाला एक्सप्लेनेशन देत राहणं की आपण कशासाठी कोणता विचार करून एखादा निर्णय घेतलेला आहे, किंवा सगळ्यांसाठी अवेलेबल राहणं, हे सगळं सोडून द्या. त्यामुळे आपली ना आपल्याला लक्षात पण येत नाही आणि आपली खूप एनर्जी वायाला जाते. आणि जेव्हा आपल्याला खरंच आपल्यासाठी गरज असते ना, तेव्हा आपण थकलेलो असतो. त्यामुळे कधीकधी जेव्हा तुमच्या मन अस्वस्थ करणारी गोष्ट तुमच्या कानावर पडेल किंवा तुमच्यासोबत होईल अशा गोष्टी, तेव्हा तुम्ही एक वाक्य मनाशी बोलायचं की हे जे होतं आहे ते माझ्या मानसिक आरोग्यासाठी किंवा मानसिक शांततेसाठी चांगलं नाही आहे. आणि मग त्या गोष्टीचा विचार करणं सोडून द्यायचं आणि मग आपलं कामामध्ये मन गुंतवून घ्यायचं. अशामुळे काय होईल, तुमचं मनात तेच विचार सतत येणार नाही आणि तुम्ही अजूनच ऑटोमॅटिकली आनंदी व्हाल. फॉर एक्झाम्पल, आमच्या घराच्या जवळ ना एक काकू राहायच्या. त्यांची आणि त्यांच्या सुनेची खूप भांडणं व्हायची आणि आम्हाला असं वाटायचं की त्या काकूंना खूप त्रास होतोय, तर मग आपण मध्ये जाऊन त्यांना समजवू. आणि आम्ही जाऊन समजवायचा खूप प्रयत्न केला. तर थोडे दिवसांसाठी मग ते शांत व्हायचे. 8-15 दिवस झाले की पुन्हा त्यांचं तेच चालू. मग आमच्या लक्षात आलं की आपण कितीही त्यांना समजवायचा प्रयत्न केला तरीही त्यांच्या दोघींचे भांडणं होतात, ते चूक दोघींचीही असायची, असं नाही की एकच जण चुकायची. पण मग आपण मध्ये पडून ना काहीही फरक पडत नव्हता त्यांना, उलट आपला वेळ वाया जायचा. प्लस आपण ते भांडणं सोडवायला गेलं की आपला बराच वेळ त्याच्यामध्ये गेल्यामुळे आपला माइंडसुद्धा तेच विचार करत राहायचा दिवसभर.
सो या अशा गोष्टींमधून ना आपण लांब राहिलं तर आपलं एनर्जी वाचेल आणि मग आपली एनर्जी योग्य ठिकाणी आपण लावू शकतो.
मैत्रिणींनो, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना सक्सेसची व्याख्या बदला. 35शीला आलं ना की एक पेनफुल रिअलायझेशन होतं आपल्याला. ज्या सक्सेसमागे आपण धावतो ना, ती सक्सेस मिळाली तरी पण आपल्याला समाधान नाही मिळत. पैसा आहे पण वेळ नाही, लोकं आहेत पण कम्युनिकेशन नाही आहे किंवा त्यांच्याशी कनेक्शन नाही आहे आपलं. त्यामुळे सक्सेस हे रिडिफाईन करायला पाहिजे आपण. प्रत्येकाने शांत बसून ना थोडा विचार करा की सक्सेस म्हणजे तुमच्या मते नेमकं काय आहे. तुम्हाला काय वाटतं की कशामध्ये आपलं सक्सेस आहे किंवा आपल्याला कशी सक्सेसफुल लाईफ म्हणजे आपण स्वतःला कसं पाहतो जेव्हा आपण सक्सेस असेल. काहींच्या मते ना कदाचित सक्सेस म्हणजे शांत झोप पण असू शकते किंवा कुटुंबासोबत निवांत वेळ घालवणं हे पण कदाचित कोणासाठी जरी सक्सेस असू शकतं किंवा एखाद्यासाठी स्वतःचं निरोगी शरीर हे सक्सेस असू शकतं. कुणासाठी कमी स्ट्रेस हे पण एक सक्सेसच असू शकतं. त्यामुळे ना अगोदर स्वतःची सक्सेसची डेफिनेशन काय आहे ना ते ठरवा. प्रत्येकाची सक्सेसची डेफिनेशन इतरांसारखी असायला हवी असं काही नाही आहे. आणखीन एक गोष्ट म्हणजे स्वतःच्या शरीराची काळजी घ्या. 35शीला शरीरातले बदल होत असतात आणि ते नॉर्मल आहे. मेटाबॉलिझम स्लो होतो, एनर्जी कमी होते किंवा रिकव्हरीला एखादी जखम झाली आणि ती रिकवर होत असेल तर त्याच्यासाठी थोडासा वेळ लागतो. पण आपल्या शरीरावरती त्याचा राग काढू नका. एक्स्ट्रीम डाएट करू नका किंवा एक्स्ट्रीम एक्सरसाइज पण करू नका. फक्त थोडंसं स्वतःसाठी चालत जा सकाळी उठून किंवा पाणी पीत जा जास्त, वेळेवर झोप घ्या आणि शरीराशी प्रेमाने वागा, शरीराची काळजी घ्या. लक्षात ठेवा, तुमचं जेव्हा शरीर निरोगी असेल ना तेव्हा तुमचं मन फ्रेश राहतं. आणखीन एक गोष्ट म्हणजे नाही म्हणायला शिका. 35शीला असताना जर का तुम्ही प्रत्येक गोष्टीत हो म्हणायला लागले सगळ्यांसाठी किंवा सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी होच म्हणत राहिले, सगळ्यांना महत्त्व देत राहिले आणि स्वतःला कमी महत्त्व दिलं ना, तर मग तुमच्या मनात फ्रस्ट्रेशन साठतं की आपण स्वतःसाठी काहीच केलं नाही किंवा मग आपण आयुष्यात काही करूच शकलो नाही, असा गिल्ट मनात राहायला लागतो आणि हळूहळू असेल तर तो साठत जातो, त्याचा आपल्याला फ्रस्ट्रेशन येतं. तुम्हाला जर का असा गिल्ट मनात राहायला नको असं वाटत असेल ना, तर आजच स्वतःचं ध्येय ठरवा आणि ते त्याच्यासाठी तुम्ही काम करा, ना की सगळ्यांना खुश करण्याच्या मागे लागा. नाही म्हणणं ना रूड नाही आहे. नाही म्हणणं म्हणजे ना सेल्फ रिस्पेक्ट आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला प्रायोरिटी देता ना तेव्हा हळूहळू तुम्ही आनंद परत आणता. स्वतःसाठी एक गोष्ट नेहमी ठेवा, ते म्हणजे स्वतःची ओळख विसरायची नाही.
35 नंतर ना अनेक जणी, अनेक स्त्रिया असतात बहुतेक करून, ज्या स्वतःची ओळखच विसरून जातात. आपण कोण आहे किंवा आपल्याला काय आवडतं, आपल्याला काय करायला आनंद मिळतो हे त्यांना लक्षातच नसतं. आणि हे हळूहळू सगळं त्या विसरून गेलेले असतात जशा त्या संसाराला लागतात. लग्न झालं, मुलं झाली, घर, जबाबदाऱ्या, अपेक्षा, आणि आपण या सगळ्यामध्ये पूर्णपणे विसरून जातो. आणि मग जेव्हा आपलं हे वय येतं 35शीचं, त्यावेळेस आपल्याला वाटतं आता कुठे वेळ आहे स्वतःसाठी. पण खरं सांगू का, तुम्ही स्वतःला जर विसरलात ना तर तुमचं आयुष्य पूर्ण रंगहीन होईल. म्हणूनच स्वतःसाठी ना एकतरी गोष्ट अशी ठेवा जी तुमच्या आवडीची असेल. ती खूप मोठी असायला हवी असं काही नाही आहे. म्हणजे तुम्ही सकाळी दररोज 20 मिनटं वाचन करणं असू देत किंवा शांतपणे चहा पिणं असू दे, कोणाला डायरी लिहायला आवडत असेल तर डायरी लिहिणं असू देत, चालायला जाणं असू देत किंवा मग भजन करणं, मेडिटेशन करणं, देवपूजा करणं किंवा स्वतःच्या आवडीची गाणी ऐकणं. कोणासाठी कोणतीही गोष्ट आवडीची असू शकते. ती फक्त आहे ना तुमच्या स्वतःसाठी करायला हवी तुम्ही, ना की इतर कोणासाठी, नवऱ्यासाठी, मुलांसाठी ना समाजासाठी. तुम्ही फक्त स्वतःसाठी करा, तुमच्यासाठी. कारण जेव्हा तुम्ही स्वतःसाठी काहीतरी करता ना तेव्हा तुम्ही आतून खूप खुश होता आणि आपली म्हणजे तुमची एनर्जी वाढते. त्यामुळे घरातली एनर्जी ऑटोमॅटिक छान बनते. तुमचं हसणं त्यावेळेस फेक नसतं, कारण तुम्ही खूप खुश असता आतून स्वतःसाठी काहीतरी केल्यामुळे.
लक्षात ठेवा, स्वतःसाठी वेळ काढणं म्हणजे काही सेल्फिश नाही आहे, ते एक सेल्फ रिस्पेक्ट आहे. त्यामुळे आजपासूनच ठरवा की दररोज मी एक गोष्ट स्वतःसाठी नक्की करेल. 35 हे वय काही संपणं नाही आहे. 35 वय म्हणजे ना स्वतःची समज येण्याचं वय आहे. तुम्ही कमजोर नाही आहेत, तुम्ही जागरूक होत आहेत. जेव्हा माणूस जागरूक होतो ना तेव्हा त्याचा आनंद शांत, स्थिर आणि खोल असतो. आजपासूनच एक गोष्ट लक्षात ठेवा की आनंद मिळवायचा नसतो, तो जपायचा असतो. 35पासून तो खऱ्या अर्थाने सुरू होतो. तुम्ही जर ठीक असाल ना तर बाकी सगळं आपोआप ठीक वाटायला लागतं. त्यामुळे आधी स्वतःची काळजी घ्या, हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये मी ज्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या आहेत त्या गोष्टींशी तुम्ही रिलेट करता का स्वतःला, हे मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुन्हा दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये अशा छानशा विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.